रामकृष्ण हरी. नाम विठोबाचे घेईन मी वाचे, बीज कल्पांतीचे तुका म्हणे. या कल्पांतीच्या बीजाशी एकरूप होण्यासाठी महाराजांची पालखी आता पुढच्या दिशेनं निघालेली आहे. आकुर्डीच्या विठ्ठल मंदिरातून महाराजांची पालखी प्रस्थान करते आणि पहिला छोटा विसावा येतो तो पिंपरीच्या विठ्ठल मंदिरामध्ये. पिंपरीच्या विठ्ठल मंदिरामध्ये पूजा होते आणि त्याच्यानंतर ही पालखी पुढे निघते ती कासारवाडीच्या लोकांसाठी, कारण तिथे भक्तगण जमलेला असतो, पालखीचं स्वागत होतं त्या ठिकाणी, पूजा होते आणि दापोडी या ठिकाणी पालखी भोजनासाठी विसावते. भोजनोत्तर विसावा घेऊन संध्याकाळच्या सुमाराला ही पालखी शिवाजीनगर या ठिकाणी येते आणि त्यानंतर फर्ग्युसन कॉलेज रस्त्यावरच्या पादुका मंदिरापाशी थोडासा विसावा घेऊन नाना पेठेतल्या निवडुंगा विठोबा मंदिरामध्ये ही पालखी रात्रीच्या मुक्कामासाठी थांबते. असा हा संपूर्ण दिवस अतिशय धामधुमीत साजरा होतो.